आता निवडणुकीला सुरुवात झाली चर्चा चालू आहे महाविकास आघाडीचे नेते मंडळी चर्चेला मी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा साक्षीदार साक्षीदार वंचित बहुजन आघाडी जन्माला आली दोन हजार एकोणीस ला सहा महिन्याचा पक्ष होता अशाच पद्धतीच्या सभा होत होत्या चर्चेला बोलवलं हो जात होत काँग्रेस चर्चा करत होती राष्ट्रवादी चर्चा करत होती शेवटच्या टप्प्यामध्ये वाटाघाटीमध्ये आम्हाला घेतला नाही आम्हाला प्रयत्न केला तरी देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महाटातल्या अठ्ठेचाळीस जागेवरती उमेदवार दिले साधनं नव्हती यंत्रणा नव्हती तरी देखील महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर जेव्हा काउंटिंग झालं तेव्हा बेचाळीस लाख मत अवघ्या सहा महिन्याच्या पक्षाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे बघून लोकांनी मतदान केलं गेली पाच वर्ष तुम्ही मेहनत गेली वर्ष कार्यकर्त्यापासून करताय सर्वजण या पाच वर्षामध्ये खऱ्या अर्थाने जर विरोधी पक्षाची भूमिका कुणी घेतली असेल विरोधी पक्षाची भूमिका कुणी बजावली असेल अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार ठाकरेच त्याच्यानंतर अडीच वर्ष या अली बाबा चाळीस चोरांचं सर, सरकार सत्ता फोड्यामध्ये आमदार फोडण्यामध्ये आणि सत्तेकडे लक्ष केंद्रित केलं विरोधी पक्षाची भूमिका घेतली नाही सर्वसामान्य माणसाच्या प्रस्ताव संदर्भामध्ये चर्चा केली नाही आंदोलन केली नाही वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता महाराष्ट्रातला गेली पाच वर्ष सातत्यानं अठ्ठेचाळीस संघामध्ये कष्ट करतोय आंदोलन करतोय बूथ बांधतोय संघटना वाढवतोय लोकांमध्ये जातोय अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे आता निवडणुका तोंडावरती आहेत दोन हजार नऊ पासून मोदीची गॅरंटी सांगितली मोदी राष्ट्राला गॅरंटी देत नाही देशाला गॅरंटी देत नाही मोदी या देशातल्या हिंदुत्ववाद्यांना गॅरंटी देतात मोदी या देशामध्ये धर्मांध लोकांना गॅरंटी देतात मोदी या देशामधली संविधान विरोधी आणि लोकशाही विरोधी लोकांना गॅरंटी देतात की मी सत्तेवरती आल्यानंतर संविधान बदलणार ही माझी गॅरंटी मी सत्यावरती आल्यानंतर हिंदू मुस्लिम नगली घडवणार ही माझी गॅरंटी मी सत्यावरती आल्यानंतर फक्त मणिपूरच नाही प्रत्येक राज्य मणिपूर घडवी इथला मुस्लिम एनआरसी मध्ये आतमध्ये टाकील अशा पद्धतीची गॅरंटी त्यांच्या मतदारांना देतात संविधान धोक्यात आहे आपण सर्वजण आदरिय बाळासाहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ला। शड्डू ठोकून मैदानात उतरलेलो नावाच जे आजगर आहे हे आजगरांनी संविधानाला विलखा घातलेला आहे लोकशाही करण्याचं चा काम चालू आहे आजगार वाढवलं कुणी आजगर या सगळ्या पिल्लांनी वाढले कुठे कोणत्या कुणाच्या काख्यामध्ये वाढले कुणाच्या घाट्यामध्ये वाढले अरे पासष्ट वर्ष सत्ता या देशामध्ये काँग्रेसची होती याच काँग्रेसने आर नावाचा आजगर वाढवला महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या काख्यामध्ये हे आर्याश पिल्लू जाऊन बसलं आणि आरेशस वाढली आता तुम्ही काय करता संविधान गिळकृत निघालाय संविधान बदलणारा निघालय अरे संविधान बदलणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये शेडू ठोकून ताकदीला भेटणारा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एकमेव नेता आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कशाचा आहे मुलाहिजा बाळगेत आम्हाला निर्णय घ्यावा लागेल साहेब त्यावेळेस गाफी ठेवलं चर्चा चालू तुम्हाला काय चर्चा करायची करा महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर फुटली राष्ट्रवादी फुटली सेना फुटली काय ताकद राहिली किती मतदारसंघामध्ये ताकद आहे अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये निर्व्यात पणे वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे सन्मानपूर्वक आघाडीमध्ये आम्हाला वाटा द्या एक दोन जागा देतील एकंद दोन जागा देण्याची भाषा करतात एक दोन जागा घ्यायच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये फुले शाहू आंबेडकर आघाडीला दोन जागा द्यायच्या तीन जागा द्यायच्या पाडून टाकायचं ही सनातनी वृत्ती फक्त आर एस एस भाजपमध्येच नाही आहे तर या आर एस एस ला काँग्रेसमध्ये देखील ती वृत्ती आहे म्हणून मी सातत्यानं सांगत असतो कुणी सापनात नाही कुणी नागनाथ नाही दोघ पण एक सापनाथ आहे एक नागनाथ आहे एक सापनाथ चावला तरी विष असतो नागनाथ चावला तरी देखील विषाच असतो आणि म्हणून आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शास्त्र दिलं एवढाच एक मुद्दा विषद करतो आणि थांबणार आहे जाता जाताने बाबासाहेबांनी मनोवाद्याच्या चातुर्वर्ण व्यवस्थेच्या मुंडक्यावरती पाय दिला हत्यार घेतला पेन माहिती होतं की माझा कोट्यावधी समाज अडाणी आहे इथली व्यवस्था बदलायची असेल इथली चातुर्वादी व्यवस्था काढायची असेल तर लोकशाही मध्ये मतदानाचं हत्यार दिलं बाबासाहेब म्हणाले सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास ला कि याच्या अगोदर जन्माला येणारा राजा होत होता ललकारी दिली अरुण ठोकली दंड थोपटला सांगितलं दोन पुढं कुणी राणीच्या पोटी जन्माला आला राजा होणार नाही मतपेटीतून ज्या जन्माला येईल ते या देशाचा या राज्याचा नेता होईल हे बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं मित्रांनो पन्नास वर्षात काय झालं आमदाराचं खासदाराचं मंत्र्याचं कारखानदाराचं गाभड कितीही नालाय कसलं तरी मतपेटीतून ते नालायक जन्माला यायला लागलं हे बंद करावं लागणार आहे तुम्हाला बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे या मताचा अधिकार दोन हजार चोवीस ला संविधान वाचवण्यासाठी तुम्ही आम्हाला सगळ्यांना मेहनत करावी लागेल कष्ट करावे लागतील पाच वर्षे तुम्ही कष्ट केलेले आहेत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न करून मेहनत करून एकाहत्तर वर्ष वय तरुणाला लाजवी अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये फिरतायत ताट मांडून ठेवलंय खायचं की नाही खायचं तुम्ही ठरवायचंय सत्याचा दरवाजा किलकिरा केलाय लात मारून हात जायचं की नाही जायचं हातगडी बाजून उभारायचं अरेच मनोवाजा बोखंडी घ्यायचंय हे तुम्ही आम्ही ठरवायचं आहे फुले शाहू आंबेडकर चोवीसच्या निवडणुकीला गाडल्याशिवाय राहणार नाही हा शबा ज्या ठिकाणी व्यक्त करतो बाळासाहेबांना शब्द देतो द्यायचा द्यायचाय का अरे तुमच्या या दोन हजार एकोणीस ला या लोकसभा मतदारसंघामध्ये एक लाख तीस हजार मत तुम्ही सगळ्यांनी लोकसभेच्या उमेदवाराला दिलेत एक लाख तीस हजार सहा महिन्याचा पक्ष आता पाच वर्ष कष्ट केलेत या हातकणंगलेचा येणारा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचा निवडून द्याल देणार होता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष कर तुम संघर्ष करो हा मोठ बी देंगे नोट भी देंगे एवढी ताकद आमच्या मध्ये आणि इथून पुढच्या काळामध्ये वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा नहीं चलेगा वोट हमारा यही चलेगा, यही चलेगा धन्यवाद भीम जय शिवराय